तर आपण पाहतोय एकीकडे हिंदी सक्तीविरोधात ठाकरे सेनेनं एल्गार पुकारला असतानाच दुसरीकडे मुंबईतल्या घाटकोपरमध्ये भाजपकडून ठाकरे सेनेविरोधात आंदोलन करण्यात आलं. हिंदी सक्तीविरोधात ठाकरे सेनेकडून पुकारण्यात आलेल्या आंदोलनाचा यावेळी निषेध करण्यात आला. मविआ काळातच त्रिभाषेचा अहवाल स्वीकारून हिंदीवर शिक्कामोर्तब करण्यात आलं. उद्धव ठाकरेंच्या काळात हिंदी सक्ती करण्यात आली, हा त्यांचाच निर्णय आहे, त्यामुळे ठाकरे सेनेच्या खोटारडेपणाची होळी करत असल्याचं राम कदम यांनी म्हटलंय.
हिंदीची सक्ती लादण्याचं काम हे मनसेने नाही केलंय, हे उद्धव ठाकरेंनी केलंय. म्हणून उबाठाची त्यांच्या खोटारडेपणाची आज आम्ही होळी केली. मनसेला मराठी माणसाबद्दल बोलण्याचा अधिकार आहे, ते गेली 15 वर्ष सतत मराठी माणसाबद्दल आवाज उचलतात. पण उद्धव ठाकरेंचं काय, जो हिंदीची सक्ती करतो आणि तो आज ढोंग करून मराठी मराठी करतो, तर त्याच्यामुळे आज आम्ही उबाठाच्या खोटारडेपणाची होळी या ठिकाणी केली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.